समाजवादी पक्षातर्फे भीक मागो आंदोलन. झोपी गेलेल्या श्रीरामपूर नगरपालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी तथा प्रलंबित विकास कामांसाठी आर्थिक रसद प्राप्त होण्यासाठी समाजवादी पक्षातर्फे जोएब जमादार यांचं भीक मागो आंदोलन. श्रीरामपूर शहरातील विविध ठिकाणचे रस्ते, गटार सफाई, साफसफाई आणि पिण्याच्या पाण्याचा होणारा अशुद्ध पाणी पुरवठा याबाबत नगरपालिका प्रशासनानं तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा नगरपालिकेच्या समोर उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जोएब जमादार यांनी इशारा दिला आहे. तसेच नगरपालिका प्रशासनास प्रलंबित विकास कामं पूर्ण करण्याकामी अधिक आर्थिक रसद प्राप्त व्हावी याकरता समाजवादीतर्फे आज भीक मागो आंदोलनही करण्यात आलं. नगरपालिका प्रशासनाला दिलेल्या निवेदनात पुढे म्हटलं आहे की राज्यात विधानसभा निवडणुका संपल्या, आचारसंहिता संपली तथा पावसाळाही संपला असल्यानं शहरातील नागरी समस्यांप्रश्नी नगरपालिका प्रशासनानं रेंगाळलेली विकास कामं तातडीनं सुरू केली पाहिजे, कारण नागरिकांना दररोज गंभीर समस्यांचा सामना करायला भाग पडत आहे. मात्र विकास कामं हाती घेण्यात आपल्या श्रीरामपूर नगरपालिका प्रशासनाला अजूनही शुभमुहूर्त सापडत नसल्यानं शहरातील नागरिकांना दररोज विविध समस्यांचा सामना करायला भाग पडत आहे. तसेच निवडणुकीपूर्वी विकास कामांना बाराशे कोटींचा निधी आला असल्याचं ऐकता ऐकता शहरवासी सर्वांचे काने अक्षरशः पिकली गेली आहेत. मात्र शहरात दूरवर कुठे कोणतेच विकास काम दिसून येत नसल्यानं विधानसभा निवडणुकांआधी विकास कामासाठी बाराशे कोटीच्या वल्गना करणाऱ्यांसह बाराशे कोटी नेमके गेले तरी कुठे असा प्रश्न सध्या नागरिकांमधून उपस्थित केला जातो. शहरातील इतक्या गंभीर समस्या नागरिकांपुढे उभ्या ठाकल्या असल्यानं त्यावर कोणत्याही पक्ष किंवा पार्टीचा नेता अथवा कार्यकर्ता ब्रशब्द देखील उच्चारायला तयार नाही. याचा अर्थ संबंधित बाराशे कोटी रुपयांच्या विकास कामांच्या कमिशन हिस्स्या वाट्यातून त्यांचे ज्यांचे कमिशन त्याच्या त्याच्या हाती सेंड झालं आहे का असाही संशय बळावत आहे. कारण रस्त्याला आलेली ठिकठिकाणी बेंड म्हणजे खड्डे हे शहरात वाहन चालवणाऱ्या त्या प्रत्येक दुचाकी, तीनचाकी, चारचाकी धारक नागरिकांना गचके देऊन सांगत आहे की आपल्या नागरी समस्यांप्रश्नी आवाज उठवावा. मात्र श्रीरामपूर शहरातील नागरिक हे शांतताप्रिय असल्यानं गप्प आहेत. मात्र याचाच गैरफायदा घेत संबंधित पालिका प्रशासन आडमुठेपणाचं धोरण अवलंबत आहे आणि मनमानी पद्धतीनं कारभार करत असल्यानं संबंधित नागरी समस्यांबाबी नगरपालिका प्रशासनानं लक्ष वेधण्याकरता समाजवादी पार्टीचे नेहमीच अग्रेसर राहिले आहे. त्याकरता त्या देखील नागरी समस्यांप्रश्नी श्रीरामपूर नगरपालिका कार्यालयासमोर उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार असल्याचं तथा नगरपालिका प्रशासनाला या कामी आणखी फंड उपलब्ध व्हावा याकरता दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी समाजवादी पार्टीच्या वतीनं शहरात भीक मागो आंदोलन करण्यात आल्याचं समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जोएब जमादार यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे.
आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.